आज आपण कोकणातील पारंपरिक पद्धतीने कच्च्या गऱ्यांची भाजी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. गरे काढण्यासाठी इथे कच्चा फणस आहे तो कापून घेतलेला आहे. कापताना सुरीला तेल लावून घ्यायचं. असे एकाचे दोन तुकडे केल्याच्या नंतर छोटे पीस करून घ्यायचे. हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. तो हा भाग काढला ना की हे गरे आहेत ना ते पटकन निघतात. हे बघा, असे गरे काढायचे, हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे छोटी छोटी पात असते ना ती पण आपल्याला काढून टाकायची आणि असे साफ करून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे आपले सर्व गरे आहेत ते काढून झालेले आहेत. हे असे गरे आहेत ना असे मध्ये कापून घ्यायचं आपण. कापल्याच्या नंतर गऱ्याचा हा वरचा भाग आहे ना तो आपल्याला भाजीसाठी घ्यायचा आहे, त्याला पाण्यात टाकायचा. आणि हे आटलं आहे ना त्याच्यावरचं हे कवच आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. कारण कसं आहे अजून कोवळं आहे म्हणून असं नरमच आहे, पण नाहीतर एकदम कडक असतं. ते काढायचं आणि ही आटलं आहेत ना ते आपण आपल्याला पाण्यात टाकायच्या. बघा, अशा प्रकारे आपण सर्व गरे आहेत ना ते साफ करून घेणार आहोत. काळे पडू नयेत म्हणून आपल्याला पाण्यात घालायचे त्यांना आणि एक दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे. इथे गरे आहेत ते मी दोन तीन वेळा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया म्हणजे आटला आहेत त्या पण बाजूला करून घेतलेल्या आहेत. इथे भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठे दोन चमचे तेल घालायचे. ह्या भाजीला जरा तेलाचं प्रमाण जरा जास्तच घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक चमचा राई, राई चांगली फुलली की दोन मोठे कांदे आहे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चार पाकळ्या लसूणच्या आहेत ठेचून घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक दोन ते तीन पिंच हिंग चांगलं मिक्स करायचं. आपला कांदा आहे तो चांगला व्यवस्थित असा नरम पडलेला आहे. गॅस आहे तो एकदम बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण पावडरचे मसाले घालणार आहोत. छोटा एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचा गरम मसाला आणि मोठा एक चमचा मिरची पावडर. ह्याला आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पण काळ्या तिळाची चटणी वाटलेली आहे ती पण घालणार आहोत. त्या अंदाजाने मसाले घालायचे. आणि हा घरचा लाल मसाला आहे ना तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये ह्या बिया घालायच्या आणि बिया आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे. पाहिजे तर तुम्ही बिया आहेत ना ह्या अजून सुद्धा बारीक कापल्यात ना तरी पण चालतील. ह्या आटलाना लागेल ना एवढंच आपण पहिलं मीठ घालायचं आहे, नंतर मिठाचा वापर करणार आहोत आपण. मिक्स करून घ्यायचं, त्याच्यावरती झाकण मारायचं आणि झाकणावरती पाणी ठेवायचं. गॅसची फ्लेम लोपेक्षा थोडीशी मोठी करायची आणि ह्याला आपला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून याला चेक करायचं.
त्याच्यासाठी आपण एक चटणी बनवणार आहोत. तर एक मोठा चमचा मी इथे तीळ घेतलेले आहेत, काळेवाले आहेत तीळ, त्याला मी भाजून पण घेतलेले आहेत, चांगले खरपूस असे भाजायचे. त्याच चमच्याने दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि चार पाकळ्या लसणीच्या आणि अर्धा चमचा घरचा लाल मसाला. याला आपल्याला मिक्सरला जरी बारीक करायचे नाही तर खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटून घेतलं तरी पण चालेल. आपण असे झाकणावरती पाणी ठेवतो ना, ते वाफेने खाली पडतं आणि त्या बिया आहेत त्या आपल्या चांगल्या शिजल्या जातात. बघू शकता तुम्ही, आपण झाकणावरती पाणी ठेवलं होतं ना, त्या बियांना पाणी सुटलेलं आहे. बिया आहेत ना त्या अर्ध्या शिजलेल्या पण आहेत. त्याच्यामध्ये हे आपले गरे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. गरे आहेत ना ते चांगले नितळून घ्यायचे. आपण धुतो ना तेव्हा त्याच्यामध्ये पाणी राहतं म्हणून चांगले व्यवस्थित असे नितळून घ्यायचे त्यांना. चांगले मिक्स करून झाल्याच्या नंतर झाकण मारायचंय आणि एक वाफ काढायची. गरे टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं शिजवले ना की गरे आहेत ना, म्हणजे ती आपली भाजी आहे ना ती कमी दिस होते. मग आपल्याला चांगलं व्यवस्थित असा तिखट मिठाचा अंदाज भेटतो. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आणि छोटा एक चमचा आमचूर पावडर आहे आणि एक चमचा गूळ आहे, त्याच्यामध्ये चटणी आणि चांगलं मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये मीठ घालायचं. आपण बिया शिजवताना पण मीठ घातलेले आहे, ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं आहे. आपल्या बिया आणि आपले गरे शिजेपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि अधूनमधून मिक्स करत आटला आणि गरे शिजेपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून मिक्स करत ही भाजी आहे ती मी शिजवून घेतलेली आहे. भाजी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अशी ही आपली कच्च्या गऱ्यांची भाजी तयार आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.